अरे ते बिचारे तुम्हाला विचारल्याशिवाय पाणी नाही रे अरे जरी जगायचं ठरलं महिला मंडळ आता तुम्ही उगाच लावून धरले आमच्यावर लय आण आमच्यावरही अन्य आहे काही नाही हो आता ज्यांच्यावर खरी अन्य आहे ते शब्द बोला ना सरकार तुमच्या बाजूनं कायदा तुमच्या बाजूनं सगळं तुमच्या बाजूनं आमची वांग्यातली गंमत झाली भाऊ एक माणूस आमची बाजू घेईल बरं बायकोला लय बोलावतं ती म्हणते मी कोर्टात जाईन बाई काय बोलतो मीच खातो बोलणे मग आता काय कर नाही तर आता खरंच सांगा पुरुष मंडळी आपल्या बायको इतका आपल्याला अजून कोणी वाईट बोलेल का तरी आपण त्याच घरी आहे आता काय करता मला आपे आपली बायको आपल्याला दोन पोरं झाले म्हणते तुम्हाला काही कळत नाही आता काय बोलायचं आणि आपणही कुशल म्हणतो खरे अरे आता काय दुसरी गोष्ट घडणार आहे दहावे आणि पुण्य तिथे बंद होणार दहाव्याचं आता पॅकेज निघणार लग्नाचं काय निघल पॅकेज दहाव्याचं सुद्धा पॅकेज निघणार मामणाला का कावळाय तू चांद भातही तूच शिजव तूच कर तुला नाही कोणी भेटलं ज्याचं प्रवचन तुलय त्याची कर चांगल्या चांगल्या बापांनी ए चांगल्या चांगल्या माणसांनी बापाच्या दाव्याचे न्हायचे पैसे पडवले थोर लग्न मागितले तो म्हणला आपला काय समज नाही धाकटं म्हणला मी त्याचा नाहीच तर पैसे याचा काय समज नाही नाही म्हणतो मी फुकाट करतो पण त्याचं हाय एवढं तर म्हणा आता तो तर मी आला आहे तुमच्याकडे प्रवचन असतात का दाव्याला नाही नाही आमच्याकडं दाव्याला प्रवचन असते सरलात आमच्याकडे आठला सकाळी दहावा असला कोणाचाही दावा असो प्रवचन असते खाटावर ज्ञानेश्वरी ठेवून हरतात तास प्रवचन असतं कोणाचाही दावा असो दारुड्या बिवड्या बेवड्या बिवड्या माळकरी कोणी असलं तरी आमचा दानखा तोच हां तिथं तुमच्याकडं नाही ते बरं आहे तुमच्याकडे काय दहावे लागला गप्पाच असतील नुसत्या <laughs> कावळा शिवेपर्यंत त्या गप्पा हाणण्यापेक्षा आहे ना काहीतरी कार्यक्रम ठेवा एखाद्याला का दहा मिनटं ज्ञानेश्वरीवर गाथ्यावर बोलायला हवा म्हणजे माणसं निदान नदी होतरी तेवढं नीट ऐकतील <laughs> हो नाही तर दहावीचं आता सगळं बंद होणार आहे काही नाही राहिले हो दहावी बंद होणार आहे तिसरी गोष्ट चमत काय आणि शेतकऱ्याच्या पोरांना सांगतो हे कॉटरी बिटरी प्यायचं आता बंद करा जरा जाग्यावर या हो जरा लाजा धरा लाजा हा? अरे तुम्हाला बापानं वीस गुंठे जमीन कमवून ठेवली तुम्हाला एक गुंठा घ्यावा हो ना अजून एवढे एवढे कबरी मांडी कॉटी रुपयात मिश्या फुटल्या नाही ना आला ना काल नववीचं क्वाटी रुपयात आहे पंधराचं असं एवढं एवढं यावड़। टाईट पाहते बापा कधी ते बापालाच म्हणते तुझं मी मी तुझं मी मग तुझ्यातून माझ्या एवढा फरक कसा त्याचा बाप म्हणला आता मी म्हणतोय बा डावीला गेलं एवढंच ही बंगार स्वळाचंही बापाला म्हणते काय केलं रे माझ्यासाठी त्यानं केलं ते सांगायचं का <laughs> बाप मला मारली जक मी आता काय करेल तो लगेच म्हणतो कोणी मारायच म्हणजे झटेचे तरुण पोरांना सांगतो पोरण व्यवसाय करा पण पोरनो व्यवसाय करा हे नोकरी बिकर्या या सुद्धा आला रे फक्त सत्तर जागा हजार मारायच्या वीस हजार भारायच्या करायच्या मी लि पोर बाय बायका ना कोणी रेंज गेली रे रेंज गेली व्हायरस आला व्हायरस पस्तीस पस्तीसचे झाले रे पस्तीस पस्तीस जुडीदारांचे ऑपरेशन झाले हा गडी तसाच बेचाळीस पोरी पाहिल्या एका पोऱ्यांना पसंत केल्या ले। त्याला एक मायासारख्या भेटला मला मिळेल ती करून टाक त्याने पोरगी पसंत केली पण त्या पुरीच्या आयनावर देव पाहिला ती म्हणली भिकाऱ्याला पोर देईन पण याला द्यायची का काय द्यायचे तर हा पाहिला मला पाहिला हलतानो आणि शेतकऱ्याचे पोर बरेच आहेत आता आता एक शेतकऱ्याला वाक्य सांगतो शेतकरी माणसं नाही ना आता शेतकरी आहे नाही ना आणि सहा शेतकऱ्याकडे पाण्याचं नियोजन राहिलं नाही त्या पिकाला किती पाणी पाहिजे याचा शेतकरी विचारच करीत नाही पाणी लावून देतोय लग्नाला जातोय याचा गहू भरून शेजारचे जे कांदी भर का कांदे भरले तवा तो गारका माराय आला तो कांद्यावाला म्हणला मला काढायची होती कांदे पाणी गेलं कसं काय त्याच्यात असे बोगसगिरी पिकाला चालत नाही आणि शेतकऱ्याच्या घरामध्ये उत्पन्नाच्या तुलनेत राहणीमान राहिलं नाही म्हणून शेतकरी वाईट आहे आ, चार मोबाईल चाळींला शंभर शंभर रुपये रोज बॅलन्स लागतोय चारशे रुपयाचा बॅलन्स लागतोय आणि दोनशे रुपये इन्कम नाही एक वाक्य समजा शेतकऱ्याला दूध घालायला डेअरीवर गेलेला शेतकरी जर किटली वाळायचा हात घरी आला तर तो, तो स्लॅब टाकतो परत वाक्य आहे का बरं का डेरीला दूध घालायला गेलेला शेतकरी जर किटली वालाईचा आत घरी आला तो स्लॅब टाकतो जो किटलीचा वास येईपर्यंत गावात थांबतो तो दूध घालून जमिनी तो, तो। <laughs> जीभ <laughs> जी माणसं काय काय माणस आहे मारा किती दूध ओतलं का घर घरी आलं का लगेच नळीने पाणी मारून गायांच दूध काढून पाणी बिनी चालून मोकळे रिलॅक्स टेनिस स्लॅब टाकले हा दूध घाला गेला पाच पन्नास मित्र भंगार बापाच्या अशी सगळ्या डोळे लाल खाद्याचं पोत गेलं निकाला ते निघला डी बॅलन्सच पडा ना असं पटरी पिऊन आणून कुठं बंगले होते का महाराज हे तिसरी गोष्ट करणार आहे नोकरी